नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता परिसरातील गट नंबर 595/A शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे महसूल प्रशासनाने विरोध जुगारून काढली आहे. पत्र्याची शेड असलेली सुमारे 30 ते 35 घरे जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आली आहे. प्रांत सुधीर पाटील यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वडगाव गुप्ता परिसरात डॉक्टर विखे पाटील फाउंडेशनच्या मागील बाजूस शासकीय जमिनीवर ही बांधकामे होती. रहिवाशांचा विरोध जुगारून जेसीबीच्या साहाय्याने पत्र्याचे शेड असलेले घरे जमीनदोस्त केली आहे. या रहिवाशांना तहसील कार्यालयाकडून नोटिसा बजावल्या होत्या. त्याला उत्तर देताना 300 एकर जागा ही बॅकवर्ड क्लास सोसायटीला शासनाने 1964च्या सुमारास दिलेली असल्याचा दावा रहिवाशांनी केला. अनेक वर्षापासून आम्ही येथे वास्तव्य करत आहोत. महसूल प्रशासनाने अतिक्रमणे काढल्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. त्यामुळे आम्हाला राहण्यासाठी शासनाने जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहकुटुंब उपोषणास बसणार असल्याचा इशारा अतिक्रमणधारक पिनू भोसले यांनी दिला आहे. यावेळी पिनू भोसले, संजय शिंदे, नामदेव चांदणे, नानासाहेब जगताप, दीपक चांदणे, भीमा शिंदे, गोपीनाथ शिंदे, किरण शिंदे, कैलास शिंदे, वैभव लोखंडे, संजय माळी, नंदू माळी आदी उपस्थित होते.
पिनू भोसले, वडगाव MIDC राहतोय, या विखे पाटला हॉस्पिटलपाशी तिथं गट नंबर 595मध्ये पब्लिक तिथं राहत होतो. आमचं सगळं उद्ध्वस्त केलं आहे, घरं पाळलेत सगळं अतिक्रममध्ये सगळं पाळून टाकितलं आमचं. आम्हाला आता राहायची सोय नाही आहे. आता हे कारवाई आता चालू करावा आणि कुठेतरी जागा द्यावा आम्हाला, नाही तर आम्ही उपोषण धरू. लेकरं बाळं घेऊन थांब, लेकरं बाळं आम्ही आता उपोषण धरणार आहे कलेक्टर ऑफिसला येऊन.
लेकर बाळ कुठं टाकणार घेऊन कलेक्टर ऑफिसला चुली मांडणार
आता चुली तिथं मांडणारच आहे आम्ही. आता आता आमचं काय होऊ, आता आमचं तिथं काय होऊ, आता आम्ही ते कलेक्टर सोडणार नाही.
आणि आता चाललं तिथंच चाल.
आता जेव्हा आम्हाला इथं कलेक्टर ऑफिस कलेक्टर आदेश देते का बाप निर्णय द्यावा आम्हाला, तिथं इथं जागा द्यावा आम्हाला. ह्या जाग्यातून तर आमचं उद्ध्वस्त केलं आहे, आता परत आम्हाला इथं सूचना करावा, ह्या आमची मागणी आहे. आता विनंती आहे ह्याच्यात आम्हाला इथं साहेबाला 2-2 गुंठे आम्हाला दे ना. आता आमचं सगळं उद्ध्वस्त करून घेतलेलं आता इथं आमची भरपाई तरी करावं एक, नाही तर घरकुल तर द्यावं.
कोणतं बोल रागावली
आता मागणी आहे, नाही तर लेकरं बरोबर आमचे तिथं आम्ही मारू कलेक्टर ऑफिसला येऊन.
त्यांनी आमच्या लोकांना सुद्धा.
आता.
या बघ 595 मध्ये आम्ही राहायला होतो इथं. आम्हाला त्यांनी लय अत्याचार केला आमच्यावर. आमचे लेकरं बाळ सगळे उघडे केलेले. आम्हाला त्यांनी कुठंतरी जागा द्यावा 2-2 गुंठे एका साईडला, आणि आम्हाला त्यांनी मागणी आहे आमची का आम्हाला घरं द्यावा, आम्हाला जागा द्यावा. आमची विनंती, आमचे लेकरं बाळ घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला तिथं उपोषण धरू.
आत्महत्या करू तिथं, आम्ही चूल मांडू, आमचे लेकरं बाळ सगळे घेऊन तिथं. आमची एवढीच मागणी आहे. आम्हाला त्यांनी 595 मध्ये गटमध्ये आमचे इथं कमीत कमी 50-50 वर्षे झालेत आम्हाला इथं.
असे वर्ष
आमची मागणी पूर्ण त्यांनी करावं.
त्यांनी
आम्हाला त्यांनी मारला, हानमार केली त्यांनी आमच्या लोकांवर. आमचं काय इथं आहे, जगण्याचं आहे का मारायचं आहे आम्हाला, एवढं तुमची विनंती आहे.
आम्ही 40 वर्ष झालं आम्ही इथं राहायला.
हो हो
40 वर्ष झालं वडगाव गुप्ता म्हणजे यामुळे एक पाटल्याचे राहिले.
ही पटेल याच्या इथं
तर त्यांनी जर आमची सोय नाही लावली, लेकरं बाळ बकऱ्या शेरड गाया एवढं घेऊन आम्ही जाणार कुठं?
बोला
आम्ही जे गोष्टी चोऱ्या माऱ्या करायचे ते जे सोडून दिलं होतं आम्ही, ते जे आम्ही सोडून दिलं होतं ते परत आम्हाला जर इथून जर आम्हाला हाकून लावलं त्यांनी, आम्हाला जर इथं जागा नाही दिली, आमची जर सोय नाही लावली तर आम्ही ते परत धंदे चालू करणार का?
दिलेल्या होत्या बाटल्या या लोकांनी.
की आम्हाला जर त्यांनी राहायला जर नाही दिलं इथं जागा, आम्ही सुधारलो होतो आणि सुधारल्या माणसांनी जर त्यांनी परत आमच्यावर अन्याय केला आणि त्या अन्याय जर केलेला असला तर आम्ही परत गुन्हे चालू करणार.
अन्याय केला,
आणि गुन्हे जर चालू केले आम्ही कुठं एवढे लेकरं बाळं घेऊन आम्ही कुठं जाऊन पोटं भरायचे?
काम न जाऊन.
आम्ही काम धंदे करून खाऊन जगत होतो, यांनी जगून दिलं नाही आम्हाला. आमच्या घरदार पाडून टाकले. एकच नाही, बिलाचे लोक होते राहायला, मांग मार पारधी हे 5-6 आदिवासी राहिलो होतो आम्ही.
पारधी
जेवढ्यांचे आदिवासींचे घर दार पाडून टाकले आणि जे ज्यांचे होते घरदार शेती वावर ज्यांची इथं त्यांना कोणाचे घर बार पाडून नाही टाकले, त्यांचे तसे ठेवले, तसे निघून गेले ते.
पक्के बी.
आणि आमचंच का मग गरिबाचे असे त्यांनी पाडून टाकले.
ठीक आहे, ठीक. ठीक आहे, ठीक.
आमच्यावर कमून अन्याय केला त्यांनी. आणि जे अन्याय तो त्यांनी केला असन तर आम्ही लेकरं बाळा घेऊन कलेक्टर ऑफिसला जाऊन बसणार नाही त्यांनी, तर आम्ही त्यांच्या देखत हे लेकरं बाळाला आम्ही ईस पाजणार, त्याच्यानंतर आम्ही बी आत्महत्या करणार तिथं, आमची जर सोय नाही लावली तर.
ओके.